रणनीति क्या होती है उसमें में कोई रणनीति नहीं होती ये कोई आपस का युद्ध नहीं है या संघर्ष या झगड़ा नहीं है महाविकास सभी घटक जगह एक साथ बैठकर, 48 सीटें कौन कैसे लड़ सकता है इस बारे में चर्चा करते अब महाराष्ट्र में तीनों पार्टी चाहे कांग्रेस हो चाहे शिवसेना हो राष्ट्रवादी कांग्रेस पवार साहब की लीडरशिप वाली वंचित बहुजन आघाड़ी ये सभी के अपने अपने गढ़ है और पूरे महाराष्ट्र में चार ही पार्टी फैली तो कार्यकर्ताओं का दबाव नेताओं के ऊपर होता है कि फलाना फलाना सीट अपने पास ही रहने चाहिए हम ही लड़ेंगे जैसे कि भिवंडी वाली सीट अब मैं एक उदाहरण भिवंडी वाली सीट पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के लोग चाहते हैं कि वो सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी लड़े ये सच है और कांग्रेस के लोग चाहते हैं कि हम लड़े ऐसे एक दो सीट में शिवसेना और कांग्रेस में भी चर्चा चल रही है उसका मतलब है कि ये रणनीति की बात नहीं है आज सुबह मेरी शरद पवार साहब से चर्चा हुई है अभी हम लोग सब बैठेंगे और जो छोटी मोटी बातें हैं उसके ऊपर हम निर्णय लेंगे अभी सांगली वाली एक सीट है अब कांग्रेस को तो लगता है कि उनकी परंपरागत सीट है हमको लगता है कि अगर ये सीट शिवसेना लड़ेगी तो इस बार जीत जाएंगे क्योंकि तो दस साल से वहां बीजेपी जीत रही कोल्हापुर की सीट है जो तो सिटिंग सीट है हमारी वहां सबने मिलकर तय किया कि अगर छत्रपति शाहू महाराज जी वहां लड़ना चाहते हैं तो उनके लिए अगर से लड़ना चाहते या राष्ट्रवादी चाहते हैं या शिवसेनाचे लढना चाहतेसाठी काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत बरोबर आहे आणि प्रादेशिक पक्ष देशभरातले आहेत ते एकत्र येऊन इंडिया आघाडी आता आमच्यासारखे जे पक्ष आहेत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सारखे पक्ष आहेत महाराष्ट्राचे लोक हे राज्याच्या अस्मितेशी जोडलेले पक्ष आम्ही का राजस्थान मध्य प्रदेश बरं का छत्तीसगड झारखंड येथे येथे सीट मागत नाही ना प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतात कारण त्यांचं अस्तित्व आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा संघर्ष हा त्यावर अवलंबून असतो त्याच्यामुळे आमच्यामध्ये तसे मतभेद नाहीये एखाद दुसरी सीट एखाद दुसरी जागा त्याच्यावर दोन्ही बाजूनी कार्यकर्ते दावा करतात नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांचा दबाव तो आता भिवंडी आता भिवंडी गेली अनेक वर्ष भाजपकडे जर आम्ही सगळे एकत्र आलो तर भिवंडीची सीट ही भाजपकडून आम्ही काढून घेऊ राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे मी कार्यकर्त्यांचा ती सीट आपण लढूया काँग्रेस पण त्या आम्हाला हवी कोल्हापूरची जागा सिटिंग आहे आम्ही ती हसत सोडल्या आम्हाला यातना झाल्या कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया शेवटी आपण सगळे एकत्र आहोत हा मग आपण सांगली लढूया आता ह्या विषयावर ती चर्चा होऊन मार्ग निघेल आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली आम्ही आत्ता एकत्र भेटतो आणि मला असं वाटतं त्यानंतर मी म्हणजे सन्मानिय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख मी आणि असे आमचे काही प्रमुख लोक आम्ही कोल्हापूरकडे रवाना आहोत कोल्हापूरला आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना भेटू त्यांना शुभेच्छा देऊ की निवडणूक लढतायत त्यांचे आशीर्वादी घेऊ पुढल्या लढाईसाठी त्या गादीचे त्यानंतर आम्ही वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतल्या स्मारकावर जाऊन त्यांना श्रद्धांजली आदरांजली अर्पण करू आणि मग सांगली जिल्ह्यात मिरज येते उद्धवसाहेबांची सवाय आम्ही तेथे जाऊ आम्ही नक्कीच त्या जागेवरती यासाठी ठाम आहोत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही कोल्हापूरची महत्वाची जागा महाविकास आघाडीच्या ऐतिहासात त्याचा आम्ही दिलेली आहे ऐक्य राहावं आमचं वाद ना आम्ही ती कोल्हापूरची जागा सिटिंग जागा त्यानंतर हात कलंगणीच्या जागेवर राजू शेट्टी यांच्याशी शे चर्चा सुरू आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि ती आम्ही ताकदीनं लढावी अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदती ही जर आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता या लढ्याला हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते, ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल कारण या महाराष्ट्रातला वंचित दलित शोषित समाज हाँ या लड़िया मधे हमार बेला पाइजे ये हम भूमिका है हमने आपको पता होगा कि हमने चार सीटों का प्रस्ताव वंचित आघाड़ी को दिया है और मुझे लगता है कि चार सीटें हम जीत सकते हैं जो वंचित को हम दी जीत महाराष्ट्र का हर घटक है जो शोषित है वंचित है वो इस संघर्ष में हमारे साथ रहे संविधान बचाने वाली लड़ाई है तानाशाही के खिलाफ लड़ाई है तो ये सब लोग अगर हमारे साथ रहेंगे अम्बेडकर जी रहेंगे तो हमें ज्यादा ताकत मिलेगी बहुत बहुत ध्यान से सुनते हैं हमारा भाषण प्रधानमंत्री जी देश के प्रधानमंत्री जी महाराष्ट्र के कोने में एक भाषण हो रहा है उसमें से कोई दो चार वाक्य दो चार सेंटेंस पिकअप करते हैं, और उसके ऊपर अपने आगे की रणनीति बनाते हैं राहुल गांधी जी ने शिवाजी पार्क पर भाषण किया और शक्ति का जिक्र किया एक शक्ति एक शक्ति मोदी जी के पीछे मोदी वो शक्ति के नाम पर रोने लगे देखो देखो शक्ति शक देखो शक्ति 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 के नाम पर अघोरी शक्ति धन शक्ति उस बारे में राहुल जी ने कहा है कि मोदी जी के पीछे एक धन शक्ति है एक अघोरी शक्ति जैवी शक्ति नहीं अघोरी शक्ति है तो मोदी जी रोने लगे बार बार उनको रोने की जो आदत है वो ठीक नहीं है देश के प्रधानमंत्री है रोना धोना बंद करना चाहिए अब हमने क्या कहा कल के सभा में जहां छत्रपति शिवाजी महाराज की माता राजमाता जिजाऊ का जन्म हुआ वहां हमारी सभा हुई और वहां हमने कहा कि महाराष्ट्र से महाराष्ट्र के ऊपर कुछ लोग दिल्ली से आक्रमण करना चाहते गुजरात से आक्रमण करना चाहते लेकिन महाराष्ट्र ने जिस तरह से औरंगजेब का आक्रमण खत्म कर दिया लड़ाई की और औरंगजेब को महाराष्ट्र में ही फिर उसकी कबर हमने बनाई इसी तरह से आक्रमण भी हम खत्म करेंगे यहां औरंगजेब का एटीट्यूड नहीं चलेगा तो यहाँ मोदी जी कहाँ आए क्या है, है? ये वो, करती? वो अपने हिसाब से उनका डिक्शनरी अलग है हमारा डिक्शनरी अलग है हमारी देशभक्ति और राष्ट्रवाद की डिक्शनरी है उनकी स्वार्थ की डिक्शनरी है उनकी राजनीतिक डिक्शनरी है आप प्रधानमंत्री हो प्रधानमंत्री पद की गरिमा रखो ये रोना धोना बंद करिए बहुत हो गया दस साल लोगों ने आपका रोना धोना देख लिया है आप थोड़ा सा कौन मतलब गरीब आशीर्वाद देता है तुम्हारा कि यह गरीब ईवीएम लिवाया देता है ईवीएम लिवाया देना भाजपा शिवाया देना तळतळाट करतायती व्हिएमचा आपण लफंगे करून जिंकून येत आहे सुद्धा हेच करत होता औरंगजेबाची सुद्धा हीच खाखा वृत्ती होती कोणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची महाराष्ट्रावरची चाल होती सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं दुसरं कोणी समोर राहू नये ही औरंगजेबाची वृत्ती होती ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली मोदींनी थोडस त्यांचं हे मगरीचे असू ढालणं बंद करावं आता ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री पदाची गरिमा प्रतिष्ठा सांभाळली मोदीजी का मोदीजी को कोई अब्यूज नाही कर मोदीजी का पुराना धंदा आहे आपले विरोधी अब्यूज करो बदनामी करो उनका कोण सर काटेगा भाई प्रधानमंत्री आहे देश के हमारे आदरणीय है हुँ? हमारे पास क्या ई डी है क्या सर काटने के लिए वो आपके पास हथियार है दो तलवार आपके पास है एडी सी बी जब चाहे किसी का भी आप सर उड़ा सकते हो जेल डाल सकते हो हमारी सरकार आएगी तो हम इस प्रकार की बदली की राजनीति नहीं करेंगे मोदी जी आप निश्चिंत रहिए आपको पूरी सुविधा मिलेगी डेफिनेटली आदित्य ठाकरे महापालिकेत कारभार घडामोडींची खडानखडा माहिती आहे आदित्य ठाकरे जे बोलतात ते शंभर टक्के सत्य आहे चला था था।